नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांसाठी झटपट अशा ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी मागील वर्षीच्या रखडलेल्या पीक विम्यासंदर्भातील एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली असून यासोबतच रखडलेली कर्जमाफी व आतापर्यंत वाटप न करण्यामध्ये आलेला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता या संदर्भातील देखील महत्त्वपूर्ण अशा बातम्या आजच समोर आल्या असून या सर्व बातम्या तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे अवघ्या 2 मिनिटांमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मग चला जाणून घेऊया आजच्या झटपट अशा ठळक बातम्या. तर मग आजची पहिलीच ठळक बातमी पीक विमा योजनेसंदर्भातील आहे. शेतकऱ्यांच्या थेट खात्यांवर उद्या जमा होणार आहे 921 कोटी रुपयांची रक्कम. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेले दावे आता निकाली लावण्यामध्ये आले असून राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 921 कोटी रुपयांची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेमधील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेले दाव्यांची नुकसान भरपाई येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे आणि त्या खरीपातील नुकसान भरपाईसाठी 809 कोटी तर रब्बी हंगामातील 112 कोटी रुपये असे एकूण 921 कोटी रुपये राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता उद्यापासून सरसकटपणे वितरित करण्यामध्ये येणार आहेत. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज समोर आली असून नमो शेतकरी योजनेअंतर्गत 2000 रुपयांऐवजी आता खात्यामध्ये 3000 रुपये जमा करण्यामध्ये येणार असल्याची घोषणा राज्य सरकारच्या मार्फत करण्यामध्ये येणार आहे. म्हणजे आता हा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुम्हाला 2000 रुपये नव्हे तर 3000 रुपये जमा करण्याची तयारी राज्य सरकारने पूर्ण केली असून तुमच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच 3000 रुपयांची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्यामधील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यामध्ये आले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016 पासून राज्यामध्ये राबवण्यामध्ये येत आहे आणि ही योजना खरीप हंगाम 2020 पासून 3 वर्षाकरिता राबवण्याची मान्यता देण्यामध्ये आली होती. तथापि केंद्र शासनाच्या सूचनेनुसार या वर्षाकरिता ही योजना राबवण्यास देखील मान्यता देण्यामध्ये आली आहे. त्यामुळे आता या पीक विमा योजनेअंतर्गत राज्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे अशा प्रकारचे आवाहन कृषी विभागाच्या मार्फत करण्यामध्ये येत आहे. राज्यामधील महिलांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर, 533 बचत गट होणार मालामाल, 80 लाखांची रक्षाबंधन भेट राज्य सरकारच्या मार्फत देण्यामध्ये येत आहे. पहिला हप्ता मे महिन्यामध्ये उमेद अभियानांतर्गत मिळाले आहेत खेळते भांडवल. बचत गटांच्या चळवळीने जिल्ह्यामध्ये चांगला जोर धरला आहे. जिल्ह्यामध्ये 18,155 स्वयंसहायता समूह बचत गट कार्यरत आहेत आणि यांपैकी 533 बचत गटांना खेळत्या भांडवलाच्या माध्यमातून सुमारे 80 लाख रुपयांची रक्षाबंधनची भेट राज्य सरकारच्या मार्फत आता देण्यामध्ये आली आहे. पैठणमध्ये 423 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बसवले सौर कृषी पंप, आता दिवसा मिळणार वीज. महावितरणच्या पुढाकारातून मागील 6 महिन्यामध्ये तालुक्यामध्ये 423 सौर कृषी पंप यशस्वीरित्या बसवण्यामध्ये आले असून शेतकऱ्यांच्या शेतामधून आता दिवसा पाण्याचे झरे खळखळू लागले आहेत.
पीक विमा योजनेसाठी आतापर्यंत राज्यभरामधून 2.5 लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. खरीप हंगाम 2025 मध्ये सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत आतापर्यंत 1,31,068 शेतकऱ्यांनी 2,58,094 अर्ज दाखल केले आहेत व पीक विमा योजनेअंतर्गत मुदतवाढ मिळाल्याने आता अर्जामध्ये वाढ होत असल्याचे सध्या चित्र आढळून येत आहे. राज्यामधील शेतकऱ्यांना देखील कृषी विभागाच्या मार्फत आता जास्तीत जास्त अर्ज करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये 50 ठिकाणी कृत्रिम वाळू उद्योग सुरू करण्यामध्ये येणार. सरकारी कामासाठी कृत्रिम वाळू बंधनकारक करण्यामध्ये येणार असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. सर्व शासकीय कामांसाठी कृत्रिम वाळू बंधनकारक करण्यामध्ये येणार असल्याची माहिती शुक्रवारी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. व पहिल्या टप्प्याअंतर्गत जालना जिल्ह्यामध्ये 50 ठिकाणी दगड पुरून तयार करण्यामध्ये येणारी कृत्रिम वाळू निर्मिती केंद्र उभारण्यास मान्यता देण्यामध्ये आली आहे आणि यासाठी प्रशासनाकडून प्रस्ताव मागवण्यामध्ये येत असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल दिली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या पात्र महिलांसाठी एक अत्यंत मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेच्या छाननीमुळे सासू सुना आणि जावयांमध्ये वाद. महायुती सरकारला पुन्हा सत्तेमध्ये बसवणाऱ्या लाडकी बहीण योजनेला आता राज्य शासनाच्या मार्फत कात्री लावण्यामध्ये येत आहे. शासकीय नोकरदार, चारचाकी असणारे कुटुंब यासह इतर निकष लावून लाभार्थी महिलांची नावे आता योजनेमधून वगळण्यामध्ये येत आहेत आणि त्यामध्येच आता एका कुटुंबामध्ये 2पेक्षा अधिक महिलांनी योजनेचा लाभ घेतला असल्यास जास्तीच्या महिलांचा आता योजनेमधून पत्ता देखील कट करण्यामध्ये येत आहे आणि त्यासाठी गावनिहाय छाननी सुरू करण्यामध्ये आली असून त्यामुळे घराघरामध्ये सासू सुना आणि जावा जावयांमध्ये 1,500वर कोण पाणी सोडणार या विषयावरून वाद पेटला आहे. राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर. शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपली आणि आता बाजारामध्ये सोयाबीनचे दर वाढले. मागील काही महिन्यापासून सोयाबीनच्या दरामध्ये फारशी हालचाल नव्हती. भाववाढीची अपेक्षा बाळगणाऱ्या शेतकऱ्यांनी दीर्घ प्रतीक्षा करून देखील दरामध्ये बदल न झाल्यामुळे शेवटी मिळेल त्या भावामध्ये आपला माल विकून टाकला. बाजारामध्ये भाव वाढतील या आशेने साठवून ठेवलेला माल खर्चाला लागलेला तगादा आणि इतर गरजांमुळे विकावा लागला असून आता खरीपातील नवीन पीक हातामध्ये येण्याआधीच अनेक ठिकाणी सोयाबीनचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांना हुरहुर लागली आहे. सरकार राज्यामधील शेतकऱ्यांना योग्य वेळी कर्जमाफी देणार अशा प्रकारचे वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असून त्यांच्या अडचणींची जाणीव सरकारला आहे. त्यासाठी वेळेवर कर्जमाफी आणि शेतीसाठी आवश्यक असणारी पायाभूत सुविधा, विशेषतः पांदन रस्त्यांचा विकास हे सरकारचे मुख्य धोरण असेल असे प्रतिपादन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले आहे. राज्यामध्ये लाडक्या बहीणसाठी एक अत्यंत धक्कादायक बातमी. तब्बल 26 लाख महिलांवर होणार आता कारवाई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा गैरव्यवहार आता उघडकीस आला आहे. 26 लाखाहून अधिक संशयित लाभार्थ्यांची चौकशी सुरू आहे आणि या योजनेचा लाभ अपात्र व्यक्ती, पुरुष आणि सरकारी कर्मचारी घेत असल्याचे आढळून आले. या अनुषंगाने राज्य सरकारने संशयित लाभार्थ्यांची कसून चौकशी करण्याचे आता आदेश दिले आहेत आणि या तपासामुळे योजनेमध्ये पारदर्शकता आणण्याचा आणि खऱ्या गरजू महिलांपर्यंत लाभ पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न असेल, अशा प्रकारची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस दिली आहे. राज्यामधील 2024 मधील अवकाळी पाऊसग्रस्तांना तातडीची मदत जाहीर करण्यामध्ये आली आहे. हेक्टरी 8.5 हजार रुपये ते 22.5 हजार रुपयापर्यंत नुकसान भरपाई राज्य सरकारच्या मार्फत देण्यामध्ये येणार आहे. 22 जिल्ह्यामधील 4 लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाले होते आणि विशेष मदतीबाबत हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारच्या मार्फत घोषणा देखील करण्यामध्ये आली होती आणि याच घोषणेअंतर्गत राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अवकाळी पावसाचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पीक विमा योजनेअंतर्गत एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. 1.5% रकमेमध्ये मिळणार चणा आणि गव्हा या पिकाला पीक विमा कवच. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 15 डिसेंबरपर्यंत आता लाभार्थ्यांना अर्ज करता येणार आहे. राज्य सरकारने रब्बी हंगाम 2022-23 साठी प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्यामधील सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला होता आणि कर्जदार व बिगर कर्जदार शेतकरी पीक विमा योजनेमध्ये हप्ता भरून 15 डिसेंबरपर्यंत या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतात व संबंधित योजना ही कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक स्वरूपाची आहे, अशा प्रकारची माहिती राज्य सरकारच्या मार्फत जाहीर करण्यामध्ये आली आहे. राज्यामधील पीक विमा योजनेअंतर्गतच्या थकीत 23,000 शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे 19 कोटी रुपये आता प्राप्त झाले आहेत. The oriental insurance कंपनीने जिल्हा सहकारी बँकेच्या 16,000 शेतकऱ्यांसाठी आणि इतर राष्ट्रीयकृत बँकेच्या 7,000 शेतकऱ्यांसाठी सुमारे 19,54,57,504 एवढी रक्कम जमा केल्याचे पत्रात जाहीर केले आहे आणि या अंतर्गत 23,000 थकीत शेतकऱ्यांसाठी 19 कोटी रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा देखील करण्यामध्ये आले आहेत. या सणासुदीच्या दिवसामध्ये साखर मागणार, डाळ आणि तेलाच्या दरामध्ये देखील वाढीचे संकेत. श्रावण महिन्याची सुरुवात होताच बाजारपेठेमध्ये साखरेच्या दरामध्ये तेजीचे संकेत असून सध्या किरकोळ बाजारामध्ये साखर किलोला सरासरी 45 रुपये विकण्यामध्ये येत आहे. मात्र सणासुदीच्या दिवसामध्ये वाढती मागणी आणि हवामानामधील बदल आणि इतर आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये साखरेचा दर आणखीन चढण्याची शक्यता व्यापारी तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यामध्ये पुन्हा पावसाची उघडीप पाहायला मिळत असल्याने उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. उन्हाच्या झळा वाढल्याने दुपारच्या वेळी घराच्या बाहेर पडणे आता तापदायक ठरत आहे. परंतु आज 11 तारखेला मराठवाडा आणि विदर्भामध्ये विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजे येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर उर्वरित राज्यामध्ये मुख्यतः उघडीपेसह ऊन सावल्यांच्या खेळामध्ये हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मग अशा प्रकारच्या आज दिवसभरामध्ये झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.